23 जानेवारी हा जन्मदिवस शिवसेना प्रमुखाचा असल्यामुळे हा शुभ संकेतच नक्की आहे. उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होणार हा मला विश्वास आहे.
पण आम्ही घाबरत नाही त्यांना. आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलंय की रडायचं नाही, लढायचं आणि जिंकायचं.
नमस्कार, मी चेतन किर्दत आणि तुम्ही पाहताय mahatalks. आज नाशिकमध्ये शिवसेनेचा राज्यव्यापी अधिवेशन जे आहे ते पार पडलेलं आहे आणि आपण पाहू शकतो की rajan salvi जे आमदार आहेत त्यांचा संपूर्ण परिवार जो आहे तो या राज्यव्यापी अधिवेशनासाठी दाखल झालेला आहे. उद्धव ठाकरे यांनी देखील भाषणात त्यांनी म्हटलेलं आहे की rajan salvi यांच्या पूर्ण परिवारासोबत ते आहेत, त्यासोबत शिवसेना या पक्षाचं बळ देण्याचं काम देखील या पार्श्वभूमीवर होणार आहे. आपल्यासोबत स्वतः आमदार rajan salvi आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेणार आहोत. सर,
जय महाराष्ट्र.
ACB कडून चौकशींचा ससेमिरा पाठी लागलेला आहे, तुम्ही झुकणार नाही अशी भूमिका घेतलेली आहे आणि उद्धव ठाकरेंनी देखील आज बळ देण्याचं तुम्हाला काम केलेलं आहे, काय प्रतिक्रिया द्याल?
आज 23 जानेवारी सर्वांच्या दृष्टीने एक सुवर्ण दिवस. ह्याच दिवशी शिवसेना प्रमुख जन्माला आले होते आणि तो संपूर्ण अंगार संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, जगामध्ये पसरला तुम्ही आम्ही पाहिलेला आहे. आणि अशा दिवशी नाशिकसारख्या मोठ्या महानगरामध्ये शिवसेनेचं राज्यव्यापी अधिवेशन पार पडतंय. त्या अधिवेशनाला सदस्य म्हणून उपस्थित राहिलो. आल्यानंतर सकाळी उद्धवजी भेटले, त्यांनी मला जवळ घेतलं, माझी विचारपूस केली, माझ्या पत्नीची, माझ्या मुलाची चौकशी केली त्या ठिकाणी आणि मला त्यांना बोलून घे. मग त्यांना मी या ठिकाणी बोलून घेतलं त्या ठिकाणी आणि ताबडतोब भेटलो त्या ठिकाणी. मला खूप बळ मिळालं. याच्या आधीसुद्धा ज्या ज्या वेळेला एक वर्षभरापूर्वी अँटी करप्शन ब्युरोची चौकशी सुरू झाली, ह्या 6 बैठकीमध्ये आत्तापर्यंत सतत उद्धव साहेबांनी माझी विचारपूस केलेली आहे. कालही त्यांनी विचारपूस मला केली आणि आत्तासुद्धा या ठिकाणी स्वतः उद्धव साहेबांनी आणि रश्मीवहिनींनी माझ्या पत्नीची आणि माझ्या मुलाची विचारपूस केली. हे भाग्य फक्त शिवसेना पक्षामध्ये पाहायला मिळतं आणि म्हणून अत्यंत मी समाधानी निश्चितपणे आहे.
तुमचे सहकारी आहेत पक्षातले रवींद्र वायकर, त्यांना आज ईडीने चौकशीसाठी समन्स बजावला होता. किशोरीताई आहेत, त्यांना देखील घोटाळ्याच्या प्रकरणी ससेमिरा जो आहे तो लागलेला आहे. काय एक संदेश द्याल तुम्ही सहकारी म्हणून त्यांना?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षातले खासदार असतील, आमदार असतील, नेते असतील, इतर सर्व मंडळी असतील, ते शिवसेना पक्षप्रमुखांबरोबर प्रामाणिक राहिल्यामुळे आम्हा सर्व मंडळींना त्रास होतोय. पण यातला एकही आमचा नेता, शिवसेनेचा पदाधिकारी मागे हटणार नाही. प्रत्येक चौकशीला सामोरं जाणार आणि त्यामध्ये निश्चितपणे आम्हाला न्याय मिळणार, आम्हाला विश्वास आहे.
सर, तुम्हाला एक शेवटचा प्रश्न. आजचा हे अधिवेशन आहे नाशिकमध्ये होत आहे. 30 वर्षापूर्वी बाळासाहेब ठाकरेंनी देखील याच भूमीत अधिवेशन जे आहे ते घेतलं होतं आणि त्यानंतर 95ला देखील शिवसेनेची सत्ता आली होती, त्या अधिवेशनानंतर आलेली, आत्ताचं अधिवेशन पार पडतंय, काय वाटतं?
आपल्याला काय सांगितलं, आजचा दिवस, आज शिवसेना प्रमुख हयात नाही आहेत, पण आजच्या दिवसाला वेगळं महत्व आहे. 23 जानेवारी हा जन्मदिवस शिवसेना प्रमुखाचा असल्यामुळे हा शुभ संकेतच नक्की आहे. हयात नसले तरी भविष्यातल्या कालखंडामध्ये पुन्हा एकदा देशामध्ये, महाराष्ट्रामध्ये शिवशाही येणार आणि पुन्हा एकदा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेब या राज्याचे मुख्यमंत्री होणार, हा मला विश्वास आहे.
मॅडम आपल्यासोबत आहेत, आपण एक प्रश्न मॅडमना देखील विचारणार आहोत. राजन साळवी यांच्यासारखं एक नेतृत्व शिवसेनेत आहे, त्यांच्या मागे एसीबीचा ससेमिरा लागलेला आहे, तुमच्या घराची झडती घेतली गेलेली आहे, तुम्ही महिला म्हणून कसं पाहता या सर्व गोष्टींकडे?
मी त्यांना, माझं लग्न 92 साली झालं तेव्हा, 94 साली झालं तेव्हापासून मी त्यांना बघते. शिवसैनिक कसा असावा, बाळासाहेबांचा शिवसैनिक कसा असावा तेव्हापासून त्यांना बघते, त्यांची चढती कमान बघते. त्यामुळे आता जरी आमचा ते कसे लढलेत, त्यांचे जेव्हा ते शिवसैनिक नगरसेवक वगैरे होते ते कसे लढलेत ते तेव्हा मी त्यांना पाहते. तर आताही आम्हाला ACBची जरी चौकशी आली तरी आम्ही, आमचं पूर्ण कुटुंब किंवा मी त्यांची पत्नी त्यांच्या पाठीशी ठाम उभी आहेत. जरी आता आमच्यावर केसी, माझ्या मुलावरती पण गुन्हा दाखल झालाय, तरी पण आम्ही घाबरत नाही त्यांना, कारण की आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलंय की रडायचं नाही, लढायचं आणि जिंकायचं. त्याप्रमाणे आम्ही अजिबात त्यांच्या ACBच्या चौकशी अजिबात घाबरत, किती प्रकारे त्यांनी करू दे, खरं म्हणजे त्यांना आमच्याकडे काहीच मिळणार नाही हे आम्हाला पण माहिती आहे. म्हणून त्यांनी आमच्यावरती परत खालच्या पातळीचं राजकारण करायला सुरुवात केलं आणि आमच्यावर गुन्हा दाखल केला. पण आम्ही या सगळ्यांना अजिबात घाबरत नाही.
नक्कीच, ज्या पद्धतीने मॅडम तुम्ही सांगितलेलं आहे की बाळासाहेबांनी सांगितलेलं आहे की रडायचं नाही, लढायचं, युवा नेतृत्व मतदारसंघात तयार होतं आहे, केस घेतलेली आहे त्यांनी देखील. मी तुम्हाला प्रश्न विचारतो, हे आत्ताचं जे सध्या राजकारण सुरू आहे त्याकडे कसं पाहता आणि आता ज्या पद्धतीनं तुम्हाला देखील टार्गेट केलेलं आहे तर त्यावर काय प्रतिक्रिया द्याल?
आत्ताचं राजकारण खूप गलिच्छ झालेलं आहे. आम्ही कोणाला घाबरत नाही आणि आमचे बाबासुद्धा कोणाला घाबरत नाही. आम्ही फक्त लढायचं ठरवलेलं आहे, जे काय ते आम्ही सामोरं जायचं ठरवलेलं आहे, जे काय होईल त्याला.
युवा नेतृत्व म्हणून आता मतदारसंघ तुमच्याकडे नक्की कसा पाहतो आहे? हा ससेमिरा तुमच्या मागे लागलेला आहे, मतदारांचा नक्की कौल काय?
मतदार पूर्ण पूर्ण मतदारसंघ आमच्या पाठीशी ठामपणे उभा आहे. काल साहेबांना आणि त्यांच्या मोठ्या भावाला चौकशीसाठी बोलवलं होतं, त्या पूर्ण मतदारसंघ, पूर्ण जिल्ह्यातून लोक आली होती. त्या उत्स्फूर्तपणे त्यांनी प्रतिसाद देऊन पूर्ण आमच्या ठामपणे पाठीशी उभे आहेत. त्यामुळे आम्हाला कसल्याच कशाची भीती नाही, आम्ही कसल्याही प्रकारचं टेन्शन नाही, आम्ही निश्चिंतपणे आहोत आणि सर्व पूर्ण मतदारसंघ आमच्या साहेबांच्या पाठीशी आहे.
धन्यवाद सर बातचीत केल्याबद्दल. तर हे होते राजन साळवी ज्यांनी तर हे होते rajan salvi ज्यांनी आपल्याशी बातचीत केलेली आहे. खरं तर संपूर्ण परिवाराने आपल्याशी बातचीत केलेली आहे आणि त्यांची नेमकी भूमिका या संपूर्ण घटनेवर काय आहे ते देखील म्हटलेलं आहे. आणि त्यासोबत आता येणारी निवडणूक जी आहे त्याकडे देखील ते कसं पाहतात, कारण हे अधिवेशन तितकंच महत्त्वाचं मानलं जातं आहे. या अधिवेशनाच्या नंतर एकंदरीत आपण जर पाहिलं तर निवडणुकांचा काल जो आहे तो सुरू होणार आहे आणि कुठेतरी उद्धव ठाकरे यांनी देखील पदाधिकारी असतील, नेते असतील, उपनेते असतील, या सर्व नेते मंडळींना मार्गदर्शन करायचं काम आजच्या या अधिवेशनाच्या मार्फत केलेलं आहे. आज संध्याकाळी एक जाहीर सभा जी आहे ती पार पडणार आहे. त्याबद्दलचे लेटेस्ट अपडेट पाहण्यासाठी mahatalks यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.